भाजपला खूप कॉन्फिडन्स आहे 400 जागा जिंकण्याचा, तरी ते दुसऱ्या पक्षाचे नेते चोरत आहे. अजून पण कोण फुटते का बघा. अरे बाबा, किती लोकांना घेताय? ओरिजिनल भाजपवाल्यांना काही 10-15% आरक्षण ठेवणार की नाही? भाजपमध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल भाजपवाल्यांना काहीच नाहीये, त्यांना फक्त सतरंजा उचलायला ठेवलंय. शेखर काकडे म्हणतात, 39चा मुख्यमंत्री, 103चा पाव उपमुख्यमंत्री आणि याला गोबर भक्त म्हणतात चाणक्य.
तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा, अजून कोण फुटतायत का बघा. अरे बाबा, हे किती लोकांना घेताय? ओरिजिनल भाजपवाल्यांना काय 10-15% आरक्षण ठेवणार आहे की नाही? इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाहीये. ते भाई तर बिचारे पिचलेत, म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे बघा, झालं झक मारायला बसवलंय कमिशनरला तिकडे. आता कोण नको राहू दे, मी राहिलोय शेवटचा माणूस, पण मी सोडणार नाही तुम्हाला. मी जरी एकटा राहिलो तरी सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही हे समजू नका कोण राहिलेत, हे वरचे गेलेत, फोडायचे अजून बरेच लोक आहेत. माझा प्रश्न असा आहे भाई, मुंबईचा विकास करताय ना, मुंबईचा विकास राजकीय करू नका, मुंबईचा विकास मनापासून करा आणि पूर्ण मुंबईचा विकास करा.
त्यांच्याशी प्रतिनिधी आली आहे इलेक्ट्रिक ऑफिसर आलेत का बघा, नाही तर
जे लोक कर देतात त्यांच्यावरती तुम्ही अन्याय करताय आणि त्यांना तुम्ही मारताय. आणि हे जे म्हणतायत तुम्ही, त्या मुंबईच्या पैशावरती तुमचा डोळा आहे. ते पैसे कोणासाठी ठेवलेत? कामगारांची ग्रॅच्युटी, कामगारांची पेन्शन, ते काढायची नसते. 9,000 कोटी रुपये आतापर्यंत काढले, त्यांचे पैसे राखीव पैसे आहेत.
आता असं आहे, ते 2:50ला बोलायला वगैरे आहे.
अरे त्यांचे शाप लागतील तुम्हाला. काय कोणाचा कंट्रोल कोणावरती आहे, कोणाची अशी धमक आहे, कोणाच्या अशा डोळे वटारले की घाबरतात. जनरली अशी आमच्याकडे म्हण होती की गृहमंत्री जो असतो त्याने जर नुसते डोळे मोठे केले की ताबडतोब कमिशनर असं थरथर कापायला पाहिजे. कमिशनरने अशी मान वळून बघितली तर पाठीमागचा स्टाफ सगळा घाबरला पाहिजे. आता रस्त्यावरती जो चुना मळत हवालदार उभा असतो ना, तो पण घाबरत नाही तुम्हाला. तो पण म्हणतो जाऊ दे, काय यायला किती दिवस आहेत काय माहिती, जाऊ दे. दरारा नाही राहिला. पार्टी विथ डिफरन्स, तुमचा काय दरारा आहे पार्टी विथ डिफरन्सचा? त्यांची ही परिस्थिती, काय परिस्थिती, कोण घाबरत नाही. आमदार फायर करतो, त्याचं लायसन्स जप्त केलं का तुम्ही? बॅलिस्टिकचा रिपोर्ट आलेला आहे त्याचा. बॅलिस्टिकच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की या रिव्हॉल्वर फायर झाली. मग एक तर ती त्याने केली असेल किंवा दुसऱ्या कोणी केली असेल. या सभागृहाला कळलं पाहिजे की ती रिव्हॉल्वर कोणी फायर केली आणि कशासाठी फायर केली. कारण बॅलिस्टिकचा रिपोर्ट तुम्ही नाकारू शकत नाही, कारण तो पब्लिक डोमेनमध्ये आला.
आमदार फायर करतो, दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडून टाका मी बघून घेतो, तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस माझं. अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला, 3 दिवस हगवणीवर बसला होता. मी सुरुवातच इथून करतो की मुंबईचा विकास करायचा आहे, मग मुंबईचा विकास कुठून कुठपर्यंत व्हायला पाहिजे? चर्चगेट पासून मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, दहिसरच्या बाउंड्रीपर्यंत म्हणजे मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, आणि विटी पासून मुलुंडच्या एक नाक्यापर्यंत बाउंड्रीपर्यंत, हा सगळा भाग मुंबईत येतो ना. मग विकास व्हायला पाहिजे ना त्या सगळ्या भागाचा. कारण मुंबई महानगरपालिकेला किंवा शासनाला ह्या प्रत्येक भागातला माणूस आपला टॅक्स देतो, महानगरपालिकेला टॅक्स देतो, राज्य शासनाला टॅक्स देतो, आणि हे सगळे टॅक्स जेव्हा जमा होतात त्याच वेळेला त्या टॅक्स मधना कराच्या रूपातनं हा विकास होतो. आता तुम्ही म्हणताय की पूर्ण मुंबईचा विकास व्हायला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, मुंबईचा विकास व्हायलाच पाहिजे. तर संपूर्णपणे 36 विधानसभा, 227 महानगरपालिकेचे वॉर्ड, या सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे. काय चाललंय 1.5 वर्षात? प्रवीण दरेकरांचं पत्र असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. शिंदे गटांच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. अनिल परबचं पत्र असेल, विकास निधी नाही. शिवसेनेच्या कुठल्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी नाही. अरे ठीक आहे ना, तुमचं भांडण माझ्याशी आहे ना, पण तो जो टॅक्स भरणारा नागरिक आहे त्याच्याशी त्यांची तुमची काय दुश्मनी आहे? विकास निधी त्याचा का मारताय तुम्ही? माझ्याकडे ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये आलेली माहिती आहे की 35 कोटी रुपये प्रत्येक विधानसभेला दिले. हे म्हणजे स्टँडर्ड. कोणाच्या 35 कोटी दिले? जिथे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेचे आमदार आहेत तिथेच. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नाहीये. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नसल्यामुळे स्टँडिंग कमिटी नाहीये, प्रशासकाकडे सगळे अधिकार आहेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे बघा झालं, झक मारायला बसवलंय कमिशनरला तिकडे. तो म्हणतो पालकमंत्र्याचा अधिकार आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यावरती आपली चर्चा झाली आता थोड्या वेळापूर्वी. कुठल्या नियमामध्ये हे लिहिलेलं आहे मुंबई ऍक्टमध्ये, कॉर्पोरेशन ऍक्टमध्ये, की पालकमंत्र्याला निधी वाटप करण्याचा अधिकार आहे?
डीपीडीसी.
मुंबई मी महापालिकेचं म्हणतोय, मी डीपीडीसी वर अजून आलोच नाहीये, मी मुंबई महानगरपालिकेवर बोलतोय. मुंबई महानगरपालिकेचा बेसिक विकास, मुंबईचा विकास मुंबई महानगरपालिका करते. कमिशनरला फक्त पालकमंत्र्यांनी पत्र द्यायचं, फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे आमदार असेल. अहो साध्या साध्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील निधी देत आहेत, पण इकडच्या बसलेल्या कुठल्याही आमदाराला निधी मिळत नाहीये. मी इकडच्या म्हणजे इकडच्या आणि खालच्या या बाजूच्या लोकांना 100 वेळा पालकमंत्र्यांना भेटलो, 100 वेळा कमिशनरला भेटलो. अहो लोकांचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे, लोकांना द्या. म्हणे बिलकुल नाही. कमिशनरला सांगितलं तर कमिशनर एक एक अशा स्टोऱ्या सांगतात, अहो काय सांगू तुम्हाला, मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय देता येत नाही. अहो मुख्यमंत्र्यांनी एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालणं एवढं हा विषय आहे का? मुंबईच्या नागरिकांचा पैसा आहे, मुंबईच्या नागरिकांना द्यायचा आहे. तुम्ही म्हणताय ना गतिशील प्रगतिशील, येतो मी त्याच्यावरती, पण तुम्हाला जर विकास करायचा आहे तर हा विकास पूर्ण मुंबईचा व्हायला पाहिजे.
तीन इंजिन.
चला तुम्ही आमदारांनी जबाबदारी घ्या आणि काय श्रेय घ्यायचं ते घ्या. 227 जागा जिंकायचं तर 227 जिंका, 36 विधानसभेच्या जिंकायच्या 36 विधानसभेच्या जिंका, पण पूर्ण जर मुंबईचा विकास करा. तुम्हाला श्रेयच घ्यायचंय ना तर घ्या ना, तुम्ही दत्तक घ्या दुसरे विधानसभा जिकडे तुमचे निवडून आले नाहीत ते. लोकसभेचं पण तसंच चालू आहे, 6 लोकसभा घ्या. अरे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा, अजून कोण फुटतात का बघा. आणि म्हणून मी तर मागणी केली होती मध्ये त्या दिवशी की अरे बाबा किती लोकांना घेताय, ओरिजिनल भाजपवाल्यांना काय 10-15% आरक्षण ठेवणार आहे की नाही?
त्यांना रिझर्वेशन पाहिजे आता भाई.
इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाहीये. ते भाई तर बिचारे पिचलेत, म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत, चिमले, त्यांच्या भाषेत चिमले. अशी परिस्थिती आहे. आमचं काही म्हणणं नाहीये. विकास निधी आहे, मुंबईच्या लोकांचा पैसा, हा तुमच्या घरचा पैसा नाहीये. मग त्या पैशाची जी काय उधळण चालली आहे, रस्ते बनवायचे आहेत, मुंबईचा विकास कुठे? जिथे फक्त भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, जिथे शिंदेचा आमदार आहे, जिथे शिंदेचा नगरसेवक आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचा नगर आहे, तेवढाच फक्त विकास मुंबईचा करायचा, बाकीचे सगळे केराच्या टोपलीत. हे विकास अशा पद्धतीने राजकारण करून विकास होतो? करा ना, तुम्हाला जे करायचं आहे करा. मुंबईचा विकास केला, आम्ही तुमचं स्वागत करू. प्रवीण दरेकरांच्या बाबतीत मी नेहमी सांगतो, जसं त्यांनी मुंबई बँकेमध्ये स्वयं विकासाची योजना आणली, मी स्वतः जातो मिटिंगला, कारण चांगलं काम आहे, केलंच पाहिजे. जे लोकांच्या भल्याचं आहे ते आम्ही बरोबर आहोत ना.
पण तुम्ही राजकारण करून फक्त मुंबईचा ठराविक आणि राजकीय विकास करायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याला नक्कीच विरोध करू.
गुवाहाटीला गेलेल्या आमदारांना खर्च कोणी केला याची SIT चौकशी झाली पाहिजे का? याचं उत्तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.